शुभ दीपावली. दीपावलीच्या पावन पर्वानिमित्त सर्व कामगार कर्मचारी वर्ग व परिसरातील जनतेला मनपूर्वक दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हा दीपोत्सव आपल्या आणि आपल्या परिवाराच्या आयुष्यात आनंद, भरभराट, सुखसमृद्धी व आरोग्य घेऊन येवो, हीच आमची मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीनिवासा फार्म्स प्रायव्हेट लिमिटेड, कोठोडा पूर, जिल्हा यवतमाळ. शेतकरी बांधवांसाठी सूचना, दीपावलीपासून आमच्याकडे सोयाबीन खरेदी सुरू आहे. शुभ दीपावली. दीपावलीच्या पावन पर्वानिमित्त सर्व कामगार कर्मचारी वर्ग व परिसरातील जनतेला मनपूर्वक दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हा दीपोत्सव आपल्या आणि आपल्या परिवाराच्या आयुष्यात आनंद, भरभराट, सुखसमृद्धी व आरोग्य घेऊन येवो, हीच आमची मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीनिवासा फार्म्स प्रायव्हेट लिमिटेड, कोठोडा पूर, जिल्हा यवतमाळ. शेतकरी बांधवांसाठी सूचना, दीपावलीपासून आमच्याकडे सोयाबीन खरेदी सुरू आहे.